सांगलीत शिंदेमळा कुर्णे गल्लीत पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाड घालून निर्घृण खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. आज सकाळी 6:30च्या दरम्यान ही घटना उघडकीस आली. घरगुती वादातून पतीनेच आपल्या पत्नीवर कुऱ्हाडीने हल्ला करत तिचा निर्घृण खून केला आहे. पतीच्या हल्ल्यात पत्नी अनिता सीताराम काटकर हिचा जागीच मृत्यू झाला आहे. मयत अनिता काटकर या भाजी विक्रीचा व्यवसाय करतात, तर पतीही त्यांच्यासोबत भाजी विक्री करत होते. आज सकाळी आपल्या राहत्या घरी पती सीताराम काटकर यांनी पत्नीच्या मानेवर कुऱ्हाडीनं घाव घातला. या वर्मी गावात अनिताचा जागीच मृत्यू झाला. खुनाच्या घटनेनंतर पती सीताराम काटकर हा स्वतःहून पोलिसात हजर झाला आहे. शिंदेमळा कुर्णे गल्लीत घडलेल्या या घटनेनं खळबळ माजली आहे. पहाटे 5:30च्या सुमारास खुनाचा प्रकार घडला, तर 6, 6:30च्या दरम्यान हा प्रकार उघडकीस आला. घटनेनंतर संजयनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात दाखल केला आहे. घरगुती वादातूनच खून झाल्याचे प्राथमिक बोलले जात आहे.